नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोप्या पद्धतीने मटार कसा स्टोअर करायचा ते पाहणार आहोत. पाणी गरम न करता किंवा गरम पाण्यात वाटाणा न टाकता करणार आहोत आपण. तर हा आपला मटार आहे. आता सध्या हिवाळा असल्यामुळे बाजारात चांगले मटार येत आहेत आणि स्वस्त मटार आहेत. तर मी दोन किलो मटार आणलेले आहेत. तर बघा, मटारचे असे मोठे मोठे दाणे काढून घेतलेले आहेत, छोटे दाणे नाही घेतलेले आपण, आणि चांगले चांगले दाणे निवडून घेतलेले आहेत. आपण काय केलंय, हा मटार साफ केल्यानंतर पूर्ण याच्यातलं मॉइश्चर काढलेलं आहे. आपण एका कपड्यावरती, कॉटनच्या कपड्यावरती वाटाणा पसरून ठेवला होता की तो जेणेकरून पूर्ण असा कोरडा होईल. तो कोरडा झाल्यानंतर आपण आता पूर्ण कोरडा झाल्यावर आपण पाहते ह्याच्यात भरलेला आहे भांड्यामध्ये. आणि ही पिशवी आहे, झिप लॉकची बॅग आहे, याच्यामध्ये आपण आता वाटाणा भरून घेणार आहोत आपला. आता वाटाणा असा पिश कॅरी बॅगमध्ये पॅक केलेला आहे. झिप लॉकची बॅग आहे ही, छोट्या छोट्या बॅग आहेत. तर याच्यामध्ये आपण पूर्ण भरायचा नाही आहे, अर्धाच वाटाणा भरायचा आहे याच्यामध्ये, जेणेकरून ह्या बॅगा व्यवस्थित लॉक होतील. हे बघा, आपण अर्ध्याच भरलेल्या आहेत बॅगा. आता आपण ह्या बॅगा आपल्या फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहोत. फ्रीजरमध्ये जो आपला फ्रीजचा डबा आहे त्या डब्यामध्ये भरून ठेवू आपण. वर्षभर वाटाणा काही खराब होत नाही, असा व्यवस्थित आहे असाच राहतो. प्रकारे आपला डबा फुल भरलेला आहे मटारच्या बॅने. आता सगळे आपण एकाच डब्यामध्ये भरून ठेवलेले आहेत. हे आपण फ्रीजरलाही ठेवू शकतो अशा पिशव्या. पण काय होतं, फ्रीजमध्ये जर जास्त बर्फ झाला तर या आपण जर काढायला गेलं बॅग तर ह्या बॅगा खाली बर्फाला चिटकतात आणि फुटतात. म्हणून मग आपण ह्या डब्यामध्ये ठेवतो. डब्यामध्ये व्यवस्थित राहतात, डब्यात खराब होत नाही आणि व्यवस्थित चालतात त्या. स्टोअर वटाण मटार स्टोअर करण्याची ही सोपी पद्धत आहे. मटार खराब होत नाही, काही नाही, व्यवस्थित राहतो.
अशा प्रकारे आपण फ्रीजरमध्ये डबा ठेवलेला आहे आपला मटारचा. नाही का, पूर्ण आतमध्ये सुद्धा बर्फ होत आहे, पूर्ण असं हे करून घेतात.